आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला महायुतीमध्ये जास्तीत जास्त जागा मिळण्याकरिता राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी समिती स्थापन करून निवडणुकीची रणनीती ठरवली असून जागा वाटपाबाबत लवकरच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेत याबाबत चर्चा करणार असल्याचं बैठकीमध्ये याबाबत चर्चा झाली. सध्या निवडणुकीचं वारं सर्वत्र वाहू लागल्यानं शिर्डीत राष्ट्रवादी नामदार अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी बैठकीचं आयोजन करून निवडणुकीची रूपरेषा ठरवली. या बैठकीत झालेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या चर्चेमध्ये महायुतीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला जास्तीत जास्त जागा मिळण्याकरिता सोमवारी शिर्डीत हॉटेल पॅराडाईजमध्ये राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष कपिल पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी चार पदाधिकाऱ्यांची समिती स्थापन करून त्या समितीच्या अध्यक्षपदी बाबासाहेब कोते तर सदस्य म्हणून रमेश गोंदकर, प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते व राष्ट्रवादी राहाता तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून ज्या कोणी इच्छुक असलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना उमेदवारी करण्याची इच्छा असेल त्यांनी या समितीत असलेल्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन यावेळी बैठकीत करण्यात आलं. तसेच जागा वाटपाबाबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करणार असल्याचं यावेळी बैठकीत चर्चा झाली. या बैठकीसाठी राष्ट्रवादीचे शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते, अमित शेळके, डॉक्टर सचिन गोंदकर, सुशांत अवताडे, साई कोतकर, अमोल सुपेकर, राहुल फुंदे, गणेश कानडे, गंगाधर वाघ आदी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.